Laxmi माता एका व्यापाऱ्यावर रागावली. निघताना ती म्हणाली, मी जात आहे आणि माझ्या जागी नुकसान येत आहे, तयार राहा. सेठ म्हणाला, माते, जाताना माझी एक शेवटची इच्छा पूर्ण कर. देवी म्हणाली, माग जे काही आहे ते. सेठ खूप हुशार होता. तो म्हणाला, नुकसान आले तर येऊ दे, फक्त माझ्या कुटुंबात परस्पर प्रेम कायम राहू दे. लक्ष्मीजी तथास्तु म्हणाल्या. काही दिवसांनी सेठची धाकटी सून खिचडी बनवत होती. तिने मीठ वगैरे टाकले आणि इतर कामे करू लागली. तेवढ्यात दुसरी सून आली आणि तिनेही न चाखता मीठ टाकले आणि निघून गेली. तसेच तिसरी आणि चौथी सून आली आणि मीठ टाकून निघून गेली. सेठ संध्याकाळी आला आणि त्याने तोंडात पहिला घास घेतला. खिचडीत खूप मीठ होते. त्याला समजले नुकसान आले आहे, म्हणून तो मुकाट्याने खिचडी खाऊन निघाला. यानंतर मोठा मुलगा जेवायला बसला. पहिला घास तोंडात घेताच म्हणाला, बाबा जेवले का? आणि ते काय म्हणाले? सगळ्यांनी उत्तर दिलं, हो जेवले, काही बोलले नाही. आता मुलाला वाटले की वडील काही बोलले नाहीत म्हणून मीही गपचूप जेवतो. अशा रीतीने घरातील इतर सदस्य एकामागून एक येऊन शांतपणे जेवण करून निघून गेले. रात्री नुकसानाने हात जोडून सेठला सांगितले की मी निघतो. सेठने विचारले का? नुकसान म्हणाले, तुम्ही लोकांनी एक किलो मीठ खाल्ले पण अजिबात भांडण झाले नाही. माझे येथे काही काम नाही. निष्कर्ष, ज्या कुटुंबात सुखशांती असते त्या घरात कशाचीही कमतरता नसते.